आज ही गोष्टीचं मला खूप भारी वाटते की जी वैष्णवीताईंनी जी चुकी केली ना, ती चुकी मी केली नाही. नाहीतर तिचं जी हालत झाली ना, तीच माझी सेम तशीच हालत झाली असती. पण मी त्या जाचातनं किंवा माझं नशीब चांगलं म्हणून मी त्या सगळ्या गोष्टीतनं वाचली. आणि या सगळ्याचं श्रेय माझ्या मी मम्मीला देते की कारण तिच्यामुळे हे सगळं झालं. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं आहे कशाविषयी बोलणार आहे आणि आजच्या विषयी काय असणार आहे. तर वैष्णवीताईविषयी मी बोलणार आहे. स्टार्टिंगला तर मलाही व्हिडिओ बनवू का नको बनवू असं वाटत होतं, पण सगळ्यांचे व्हिडिओ मी बघितले आणि मला वाटलं की सगळ्यांनी आपापले विचार मांडलेत, तर मी पण माझे विचार मांडायला हवेत, त्यामुळं हा मी व्हिडिओ बनवते. तर कोणी चांगले कमेंट करचाल, कोणी वाईट कमेंट करचाल, काही फरक नाही पडत. आपण डोळ्याला झापडं लावून पुढे चालायचं बस. तर पहिल्यांदा मी सांगते की आज ती गेली ना, त्याला जेवढे तिचे सासरचे लोक जबाबदार आहेत ना, तेवढे तिचे माहेरचे लोक पण या गोष्टीला जबाबदार आहेत. आज मला सांगा, आज आपल्याला त्रास व्हायला लागला तर आपण आईवडिलांना सांगतो, तर आपले आईवडील काय एक दोन वेळेस समजून सांगतील की असू दे, संसारात एवढं सगळं होतच असतं. दुसऱ्या दिवशी पण तो त्रास झाला तर म्हणतील बघ आता अजून 2 दिवस बघ काय होतं या नंतर ना आपलं तू ये निघून, असं सांगतात. हे सगळ्यांच्या बाबतीत होतं, माझ्या बाबतीत पण झाले म्हणून मी सांगते. मग आज तिला एवढा त्रास होत होता, तिला सगळ्या गोष्टीसाठी छळ केला जायचा की आण पैसे, आण हे, आण ते, चारित्र्यावर संशय, बरंच काही काय. आणि ती तिच्या पहिल्यांदा आईवडिलांना सांगत नव्हती, पण नंतर ना हळूहळू सांगायला लागली ना, मग तेव्हा तुम्हाला नाही समजलं का तिला आपल्या घरी आणावं, तिला समजावावं, तिला तिकडं त्रास होत तर आपण थोडंसं तिला धीर द्यावं, हे त्यांना नाही समजलं का? आता रडून बिडून काय फायदा, जेव्हा तुम्हाला म्हणजे तिला तुमची गरज होती ना, तेव्हा तुम्ही तिला आधार नाही दिला. पैसा पाणी हे आधार नसतो. काय काय होतं माहिती आहे का, एका साईडला पैसा आणि एका साईडला माणूस ठेवला ना, तर काही लोक पैशालाच हे करतात. तसं नाही आहे. तुम्ही आज तिला सासरच्यांना जेवढा पैसा दिला आहे ना, तेवढ्या पैशात तिनं आयुष्यभर बसून खाल्लं असतं ना, तरी ते उरलं असतं, पुरून उरलं असतं. पण तुम्ही एक घोळ चूक म्हणलं तरी चालेल की तिला मागल, तिच्या सासरच्या लोकांनी जर मागितलं ना, तर लगेच तुम्ही दिलं. जिथं आपली पोरगी सुखी नाही आहे तिथं एवढा काय म्हणतात पाण्यासारखा पैसा ओतून काय फायदा ना. ती गोष्ट तिला कधी मिळलीच नाही. तुम्ही मोबाईल दिला ना, तिच्याकडे होता, तिला खोलीत डांबून ठेवलेलं ना, तुमचा कॉन्टॅक्ट तोडलेला, बरंच काय काय झालेलं. काय तुम्ही 1.5 लाखाचा फोन दिला, एवढी महागडी गाडी दिली, ती चांदीची भांडी दिली, तिला एका टायमिंगचं जेवण पण नीट सुखानं भेटलं नसेल. काय त्या चांदीच्या भांड्यांचा उपयोग होता तुमच्या दिलेला? हे तुम्हाला तेव्हा कळायला पाहिजे होतं ना. ती तुम्हाला एवढी सांगत होती की मला हा त्रास होतोय, मला तो त्रास होतोय. तुम्ही डायरेक्ट जाऊन तिला तुम्ही तुमच्या घरी आणायचं होतं, तिला आधार द्यायचा होता ना. पोलीस कंप्लेंट होत नव्हती, ॲक्शन घेत नव्हती ना, आपल्याला ते झंझटीत नव्हतं पडायचं. आज पोलीस त्यांच्या बाजूनं होते तर आपली पोरगी आपल्याकडे आणून सुखी राहिली असती ना. आज तुम्ही नाही NC नोंद करत नाही, ती हे करत नाही, ते करत नाही म्हणून तिचा बिचारीचा जीव गेला, तिला तिथनं हालता पण नाही आलं.
आज ते लेकराची काय चुकी होती? आज ते लेकरू पण त्याच्या आईपासनं पोरकं झालं या. ज्या दिवशी त्या बाळाला म्हणजे बाळ सापडलं त्या दिवशीचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल ना, ते बाळ अक्षरशः त्याच्या आईला शोधत होतं की सगळे दिसतात, माझी आई कुठं दिसत नाही. त्या लेकराला काय माहिती की ते ज्या या दुनियेतच नाही राहिले. म्हणजे किती विचित्र आहे ना. जर कसं खरं सांगू का, जर माहेरचा पण सपोर्ट असतो ना तर कुठली स्त्री आत्महत्या करण्यापर्यंत जात नाही की तिला माहीत असतं. मला इकडच्यांनी म्हणजे घरातनं हाकलून जरी काढलं ना तरी माझ्या माहेरची खमकी आहे ती मला सांभाळतील. ती स्त्री माहेरी जाऊन जगून दाखवते, पण तिला माहेरचा पण सपोर्ट नसतो ना, तर मग तिचं असं असतं की मला इकडं पण थारा नाही, मला तिकडं पण थारा नाही, मग माझा जगून तरी काय उपयोग, मी कुठं जाणार, कुठं राहणार, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळं ती ते पाऊल उचलते. आता तिचा खून झाला का तिनं सुसाईड केलं हे ते देवालाच माहिती आहे. कारण आपण काही बघितलेलं नसतं ना की म्हणजे काय काय म्हणतात की तिचा खून पण झाला असेल, होऊ पण शकतो, पण ती आत्महत्या पण असू शकते. कारण एक वेळ अशी येते ना, काही नको वाटतं, आपण आपल्या लेकराचा पण विचार नाही करत की नको यार, हे जीवनच नको आपल्याला, जगून तरी आपला काय फायदा असं वाटतं आणि आपण आत्महत्या करायला कुठंतरी भाग पडतो. असं तिच्यासोबत झालं असेल. जर तुम्ही तिला आधार दिला असता, थोडं चार शब्द प्रेमाने सांगितलं असतं, समजवलं असतं, तर कदाचित तिचे विचारसुद्धा बदलले असते. पण तुम्ही पैसा होता तुमच्याकडं म्हणून तुम्ही मागल ते देत गेला, लेकीचा संसार वाचवायचा प्रयत्न केला. असा संसार काय कामाचा, तर नवराच नीट नसेल ना. सासू सासरे तर काय कोणाचे चांगले नसतात, पण नवरा चांगला असेल तर तो संसार होतो. तिचा नवराच नीट नव्हता तर तिचा संसार काय उभा राहणार होता, राहू शकत नव्हता ना. आज त्या व्यक्तीनं स्वतःच्या मुलाचा विचार नाही केला, तो बायकोचा विचार काय करेल? ते अक्षरशः गाणं ऐकलं ना, किती पण वेळा ते गाणं ऐका, असं ऊर भरून येतं, तर आपोआप डोळ्यातनं पाणी येतं तिच्या व्यथा ऐकल्यानंतर. मग कुणासोबतही असं नको व्हायला. घरातले सगळेच बस एवढंच सांगेन की ज्यांना मुले आहेत, ज्यांची लग्न झाले, त्यांना जर सासर त्रास होत असेल तर केस वगैरे नसेल होत, काही नसेल होत ना, तर तिला सरळ आपल्या घरी आणा. तुमच्याच्यानं सांभाळायचं होत नसेल तिची ती काम करून जगेल, पण तिला काही दिवसाचा का होईना पण आधार द्या. जास्त दिवस नाही आहे. तिला जर मुलं असतील तर तिला ते सगळं काम करणं, त्यांचं मुलांचं शिक्षण करणं भागच आहे. ते काही तुमच्यावर डिपेंड नाही राहणार, ती स्वतः सगळं करणारच आहे. पण काही दिवसाचा आधार लागतो ना, तो आधार द्या तिला. असं तिला म्हणू नका की तिकडंच राहा, 4 दिवस असते तर संसारात हे सगळं होतच असतं, नंतर न होईल नीट. जी गोष्ट होणार असते ना ती एकदा सांगितल्यानंतर नीट होते, पण सारखी सारखी नाही होत. सुधारणारा व्यक्ती एका चुकीत सुधारतो, नाही सुधारणारा व्यक्ती 10 चुका करूनसुद्धा तो नाही सुधरत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की श्रीमंती बघून मुली देऊ नका, सुख बघून द्या, मुलगा बघून द्या. पैसा काय आज ना उद्या कमवता येतो, पण ते सुख पैशानं विकत घेता नाही येत, एवढंच सांगायचं आहे.
बाकी तुमची मर्जी, तुमच्या मुलं आहेत, तुम्हाला वाटतं तिथं देऊ शकता तुम्ही, पण मला जे सांगायचं आहे ते मी सांगते. आज हे सगळं व्हिडिओ बघून किंवा हे करून माझ्या आईवडिलांना कुठंतरी चांगलं वाटत असेल की आमचा निर्णय नाही चुकला. कारण माझ्या आईवडिलांचं पण असं होतं की म्हणजे मम्मीचं काही नव्हतं, पप्पांचं म्हणणं होतं की ह्या मुलाकडं काहीच नाही आहे, इथं हिला कसं द्यायचं असं होतं. माझ्या वडिलांचा नकार होता माझ्या लग्नाला. नंतर ते हळूहळू होत गेलं, पण आत्ता ते म्हणतात की माझा जावई चांगला आहे आणि हे ऐकून मला भारी वाटतं. कारण <laughs> कुठल्या पण बायकोला आपल्या नवऱ्याची तारीफ केलेली आवडते. जर नावं ठेवले तर ते कोणालाच नाही आवडत. भले तो नवरा दारुडा असो, कसला बी असो, पण त्याला बोलल्यानंतर कुठल्याच बायकोला नाही आवडत. तसंच काहीतरी जेव्हा माझ्या मम्मीच्या घराची पूजा होती ना, पूजाच्या आधी आम्ही काउंटर वगैरे घेऊन दिलं होतं त्यांना, म्हणजे पैसे दिलेले त्यांनी काउंटर घेतलेलं. तेव्हा ते काउंटर वगैरे माझं मिस्टर पोसत होतं. तेव्हा तिथं होते, दुकान असल्यामुळे भरपूर जण येते तुम्हाला माहीत आहे, आणि कोणी ना कोणी असतं. तर तेव्हा चाललं होतं की जावाई चांगला आहे असं तसं. तेव्हा माझे पप्पा फर्स्ट टाईम म्हणले असेल की म्हणजे ते सांगत होते की आमचा जावाई भरपूर पैसेवाला आहे असा तसा सांगत होते, त्यांचा मोठेपणा सांगत होते. तेव्हा माझं पप्पा म्हटलं की आमचा जावाई गरीबच आहे पण माणूस कितला आहे असं तसं भरपूर साऱ्या गोष्टी सांगत होते की आम्ही पैसा बघून नाही दिली, आम्ही पोरगं बघून पोरगी दिली असं सांगत होते ना. तेव्हा मला पण छान वाटलं आणि माझ्या नवऱ्याला पण चांगलं वाटलं की माझे सासरे सासू चांगले आहेत, म्हणजे मला चांगलं म्हणते ते. छान वाटलं की माझ्या पप्पांचं आता आमच्याबद्दलचं मत बदलत चाललं आहे. आधी माझं पप्पा माझ्या मिस्टरांसोबत बोलत पण जास्त नव्हतं, कामापुरतं बोलायचं, जास्त बोलणं कधी होतच नव्हतं. या हे पण बोलायचं नाहीत आणि तिकडनं पण पप्पा काही रिस्पॉन्स देत नव्हतं. पण आता छान झालं आहे, कारण परिस्थिती बदलायला टाईम लागत नाही आहे, पण बदलवणारा चांगला असला पाहिजे आणि ते मला भेटला. आमची परिस्थिती त्याने बदलून दाखवली, चांगलं करून दाखवलं. बस चला, जास्त व्हिडिओ मोठं नाही बनवत, हेच बोलायचं होतं. त्यात मी माझा मुद्दा मांडला, कारण माझ्या माहेरच्यांचं बऱ्याच जणांचं मत होतं की ह्याला घर नाही आहे, जमीन थोडीशीच आहे आणि काम तर काय करतो, मग कशाला पोरगी देता, असं चाललं होतं. पण माझ्या मम्मीचं म्हणणं होतं की नाही तिथं द्यायची, घर आज ना उद्या होईल, पण चांगलं पोरगं भेटणं मुश्किल आहे ह्या ह्याच्यात. तर नाहीतर आज व्यसनी भेटते ती, अमकं तमकं करणारे लय काय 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 भेटते ती, चांगलं पोरगं नाही भेटत. मेन करून माझ्या मम्मीचं असं म्हणणं होतं की माझी जी पडती बाजू आहे, म्हणजे माझा पप्पा थोडंसं अपंग असल्यामुळं माझ्या मम्मीला सगळी कामं वगैरे करायला लागत होतं, तुम्हाला माहीत आहे. गॅसची टाकी, धान्य वगैरे सगळं तिला आणावं लागत होतं. त्यामुळं माझी मम्मी म्हटली की जर करता माणूस जर धनधाकट असेल ना तर लाट टाकल तिथं पाणी काढतो, म्हणून साठी मला तिथं दिली आणि माझं काय वाईट नाही झालं. पहिले दिवस सगळ्यांचे म्हणजे सगळे दिवस सारखे नसतात ना, पहिले दिवस माझे वाईट होते, आता सगळं रुटीन बसलं आणि छान चालू पण आहे. आणि माझ्या नशिबानं पुढं माझं चांगलं होईल वाईट होईल काही खटकल जे होईल ते माझ्या नशिबानं, त्यात मी काही मला दोष देऊ शकत नाही किंवा माझ्या नवऱ्याला दोष देऊ शकत नाही. ते विधिलिखित असतं आणि ते होईल्याशिवाय राहत नाही आहे. पण जे दिवस चांगले त्याचा आनंद घ्यावा बस, नाहीतर रसापगी नको आपल्याला. तर चला बाय बाय. पुढचा व्हिडिओ असणार आहे जे की माझे चेन आहे ना त्याच्यावर बरेच जण कमेंट केले की किती ग्रॅमची आहे ना, कितीची आहे, किती पैसे गेले, तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन पुढचा. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडतो तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.